आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
जगप्रसिद्ध असलेल्या पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ बाप्पाच्या दर्शनासाठी अनेक मान्यवर दररोज उपस्थित राहून बाप्पांची आरती करून दर्शनाचा लाभ घेत आहेत. अशातच प्रसिद्ध गायक तथा संगीत दिग्दर्शक अतुल गोगावले यांनी सहपरिवार श्रीमंत दगडूशेठ बाप्पाचं दर्शन घेतलं. त्यांनी आपल्या परिवारासोबत यावेळी बाप्पांची आरती केली. बाप्पांच्या दर्शनानं अवर्णनीय आनंद मिळतो आणि समाधान मिळत असल्याच्या भावना अतुल गोगावले यांनी the news प्लसशी बोलताना व्यक्त केल्या. तसंच यावेळी त्यांनी सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा दिल्या.
दरवर्षीप्रमाणे प्रयत्न असतो आमचा की सगळ्या गणेशोत्सवामध्ये पुण्यातल्या गणपतींना यावं आणि विशेष करून गणेशोत्सव येत आहे. यावर्षी पण ते कमी नाही, त्याच्याबद्दल बाप्पाचे आभार. आणि पुन्हा एकदा सर्व पुणेकरांना आणि सुवर्ण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना आमच्या दोघांकडून, अजय आणि माझ्याकडून, दोघांकडून खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया!
या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.